पहाटेचा कोंबडा आरवला की दिवसाची सुरुवात व्हायची. कामाची लगबग सुरू व्हायची. दगडी जात्यावर दळण करणे म्हणजे काय सोपं काम नव्हतं. गोठा साफ करून शेणकूर काढणे, गुरांना चारा पाण्याची सोय लावून देणे, घरासमोर सडा रांगोळी काढणे तर शुभ लक्षणच. त्यानंतर धन्याची मळ्यात जायची लगबग सुरू व्हायची. नदीला जायचं, घागर, हंडा, कळशी भरून पाणी आणायचं. मग सकाळच्या न्याहारीची तयारी करायची. अरे संसार संसार, जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. गरमागरम चुलीवरची भाकरी, त्यावर चटणी किंवा एखादी भाजी फडक्यात बांधायची आणि ती टोपलीत ठेवून सरळ शेताकडे निघायचे. भरपूर पोट भरून न्याहारी करायची आणि पुन्हा कामाला लागायचं. अख्खा दिवस शेतात राबायचं. संध्याकाळ झाली की घराकडे परतीची वाट धरायची. एक सांगू का, पूर्वी कष्ट होते भरपूर, पण तेवढेच माणसाला समाधान पण मिळत होते. धन्यवाद.